नमस्कार, मी सचिन भोसले. आपण विश्रांतवाडी पोलीस चौकी समोर आहे. आपल्या इथं एक बिबट्याचा फोटो व्हायरल होतो म्हसोबा प्रतिष्ठान समोर. मी म्हसोबा प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो की तो फोटो हा खोटा फोटो आहे, फेक फोटो आहे, एडिट केलेला फोटो आहे. बऱ्याच लोकांचा मला मेसेज आला की सचिन भाऊ अं, इथं बिबट्या आलेला आहे का, तर तो फेक फोटो आहे. सर्वांनी अं, घाबरू कोणी घाबरू नये. तो फेक फोटो जो आहे तो आपण अं, प्रशासनाला दाखवलेला आहे, अधिकाऱ्यांना. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर आता पण जाऊन बघू शकता की त्याच्या बिबट्याच्या मागे एक झाड आहे, पण ते झाड अं, आता नाहीये, म्हणजे याचा अर्थ तो एडिट केलेला फेक फोटो आहे. असं कोणी फेक फेक फोटो बनवू नका, नाहीतर मग गुन्हा दाखल होईल. अं, ही मी सर्वांना विनंती करतो. आणि बिबट्यापासून काळजी घ्यायची असेल तर अं, तुमच्या आसपास जर कुत्रे असतील तर तुमच्या अं, तुम्हाला सतर्क करतील ते, कारण अं, बिबट्याला कुत्र्यांनी बघितलं तर ते भुंकतात त्याच्यावरती. अं, जिथं जास्त कुत्रे असतील तिथं तर तुम्हाला सुरक्षाच असेल, पण काळजी घ्या, सतर्क राहा. आणि अं, कुत्रे आणि मांजरं असतील तर मग अं, तुम्ही जास्त सुरक्षित आहे असं मला वाटतं. धन्यवाद, काळजी घ्या.